नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झिंजावाले ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो <laughs> तर मित्रांनो आमच्या इकडं भन्नाट असा पाऊस पडला आहे, तुम्हाला दाखवत होता. आणि आमची कालची मेहनत पूर्ण पाण्यामध्येच गेलेली आहे. तर आम्ही काल मकेला औषध मारलं होतं, तर तुम्हाला सांगतो साडेचार हजार रुपयेचं औषध मारलं होतं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नसल्यामुळे तर आम्ही अशा झिंझ्या घालून ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तेवढंच आपलं दुःख व्यक्त करावं म्हणलं. तर तुमची काही प्रतिक्रिया आहे का?
काय नाही.
हां, तर हे कसं आता काय बोलण्यात अर्थ नाही. तर आता मी तुम्हाला आमच्या मकेचा खालचा प्लॉट दाखवतो आणि आपलं ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत आहात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत कोण नवीन आला असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन रानातले, शेतातले, मळ्यातले, गावातले, तळ्यातले, मळ्यातले जे व्हिडिओ काय येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. त्यासाठी हे सर्व करावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला आता आपला खालचा प्लॉट दाखवतो. तर हा आहे असा खालचा प्लॉट आणि असं ह्याच्यामध्ये जास्त मला पाणी जास्त काही दिसत नाही. जसं जसं की इकडं असं पाणी साठलं ह्या प्लॉटमध्ये बघा, तर त्या प्लॉटमध्ये असं पाणी साठलेलं दिसत नाही.
चला थापा नाही.
तर आम्ही आता आमच्या शेळ्यांच्या खाद्यपदार्थाचं जरा बघायला लागलोय. तर ह्या जे हे की झाडं आहेत, ह्या झाडांचे जे ढापे आहेत ते खालचे खालचे झाडाला इजा न पोचता आम्ही शेळ्यांसाठी आम्ही घेऊन जाणार आहे. तर आम्ही सर्वात आधी झाडांची खूप काळजी घेत असतो, झाडाला कोणतीही इजा पोचली नाही पाहिजे. तर असं पाऊस पडले इकडं, अचानकच पाऊस आला आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की पाऊस कसा आला आणि कसं काय विषय झाला. तर हे आपलं आड आहे, ह्याला म्हणजे आड का म्हणतात की जे बारका असतं त्याच्यामुळे ह्याला आड म्हणतात, आणि जे मोठी विहीर असते त्याला विहीरच म्हणतात, आणि छोट्या विहिरीशांना आड म्हणतात आमच्या इकडल्या भागात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. आणि ही आहे आपली डाळिंबाची बाग, तुम्ही बघू शकता इकडं कसं चिम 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 पावसानं भिजलेलं आहे. तर आता मला सांगा मित्रांनो, ही माझी केस कशी वाटली माझी ही?
तर हे खूप दिवसापासून गाठलेच नव्हते, म्हणून म्हणलं जरा यूज करून बघावं म्हणलं. आणि जास्त दिवस जर असं ठेवलं तर ते मग असं खराब होऊन जातं, त्याचा यूज जर नाही झालं तर. तर आपण जे आपले पहिलं जे डिलीट झालेलं चॅनल होतं पप्पू खांडेकर कॉमेडियन, तर त्यासाठी त्या चॅनलवर आपण वेबसिरीज वगैरे बनवत होतो. आणि वेबसिरीज बनवत असता असता ते चॅनल आपल्याला मध्येच सोडून गेलं आणि यूट्यूबनं डिलीट केलं. मग त्याच्यामध्ये जे काय जे लागणारे जे काय साहित्य होतं तेही त्याच्यामधलं हा वीक तेवढा राहिलेला आहे. माईक वगैरे सर्व काय कोणी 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 घेऊन गेलेले आहेत आणि आपण त्यांना नाही म्हटलं नाही. आणि उद्या परवा देतो म्हणून जे माईक वगैरे आपले भारी भारीतले जे माईक होते जे की इथं वगैरे लावतात, कुठेही माईक लावायचे आपल्याकडे होते, ते माईक वगैरे सगळे घेऊन गेले होते. तर फक्त आता आपल्याकडे हे हे उरलेत केस केस उरलेत आपल्याकडे आता. हां, तर आता आमच्या मित्राचं इथं आहे तळं, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तळं. आता बायकोन माझा चष्मा घेतला माझा काढून, बरं असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. तर ह्या तळ्यामध्ये खूप अशी घाण झाली होती, त्याच्यामुळं हे पाणी पूर्ण कमी केलं आहे ह्याच्यामधलं. आणि इथे एक लिंब होता बघा. तर आता उद्या किंवा परवा ह्याच्यामधलं जे काय घाण वगैरे कचरा काय आहे ते काढायचं आहे. तर हे आहे आमच्या संभाजीची बाग आहे. आमचे संभाजी वाघमोडे आम्हाला सोडून गेलेत, पण आमच्या कायम ते हृदयात राहतील. आम्ही क्षणाक्षणाला संभाजीला मिस करतो. हे सर्व काही सगळे जे डाळिंबाची झाडं, हे जे काही ह्या रानातलं सर्व काही आहे ना, हे सर्व संभाजीनंच केलेलं आहे. हे तळं वगैरे, हे पलीकडचं एक विहीर दिसते ती संभाजीनंच केलेलं आहे. हा ऊस वगैरे इकडं आहे असा, हा संभाजीनंच केलेला आहे. पण संभाजीच्या आयुष्यामध्ये असा काय काळानं घाला घातला आणि संभाजीराव आम्हाला सोडून गेले. मित्रांनो, आता आपल्याला जास्त काय संभाजीच्या विषयी मला बोलता येईना. आपल्याला म्हणजे काय भरून यायला लागलं संभाजीचं नाव काढणार, त्याच्यामुळे मी काय जास्त आता संभाजीवर तर मी आता जास्त काय बोलू शकत नाही.
मला पूर्ण पूर्ण असं इमोशनल वाटायला लागलं. तर चला मित्रांनो, मला आता घराकडे जायचं आहे. हे चल. तर आत्ता मित्रांनो मी आलोय घरी. बघा ते डोके केस काढून ठेवले आणि आपला टॉमी लागला तर भुकायला, म्हणून ते काढून ठेवली केस. बघा पावसाने किती राडा केलाय.
तर इकडं बघा असं शेरडाशांना खायला वगैरे टाकले. हे बघा, हे आपले असे गुरु वगैरे आहे ते. पोर कालवा करायला लागली ते. आपली नारळाची झाडं आहेत अशी. पाऊस पडल्यापासून नारळाची झाडं हिरवी दिसायला लागली जास्त.
माझ्या खिशात पाचशे रुपये कुठून आले?
तर आता आमच्या बाबांच्या पाच पाचशे रुपये खिशातनं अचानक आले आता.
बहिणीच्या ऐवजी होतो माझ्या माझ्याकडे पाचशे रुपये दिले तुझं काय?
बघ जादू बिदू झाली का? हाडा तुला का काय रे? हे बघा पाऊस उघडले आता. हाडा तू जिकडे जाईल तिकडे येच माझ्या मागा. कसा गोंडा गोळतो. तरी घरामागचे सुद्धा मका बघा किती मस्त आले. आणि ह्या आभाळ आहे असं. चला मित्रांनो, बाय बाय.